गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी कोल्हापूर नाका कबनूर चौकातलं अतिक्रमण आज कबनूर ग्रामपंचायतीनं पोलीस बंदोबस्तात काढलंय. वाहतुकीला अडथळा करणारं अतिक्रमण आज काढल्यामुळं कबनूर चौक मोकळा श्वास घेऊ लागलाय. त्यामुळं ग्रामपंचायतीनं इतक्या वर्षात पहिल्यांदाच अतिक्रमण काढल्यानं वाहनधारक आणि नागरिकांमधून समाधान व्यक्त होऊ लागलंय. इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या कबनूर गावामधून कोल्हापूरला जोडला जाणारा हा रस्ता जातो. या ठिकाणी कबनूर चौक, पंचगंगा साखर फॅक्टरी, रुई, कोल्हापूर इचलकरंजीकडे जाणारी वाहनं ये जा करत असतात. कबनूर चौकात वाहतुकीची समस्या वारंवार होत आहे याच्या बऱ्याचशा तक्रारी झाल्या होत्या. याची दखल घेऊन कबनूर ग्रामपंचायत आणि पोलीस दल यांच्या वतीनं बैठक घेऊन ज्यांनी अतिक्रमण केलंय त्यांचं अतिक्रमण काढून घेण्याचे निर्देश दिले होते, पण कुणीही याकडे गांभीर्यानं लक्ष दिलं नाही. त्यामुळं आज कबनूर ग्रामपंचायतीच्या वतीनं कबनूर चौकातलं अतिक्रमण काढण्यात आलं. यावेळी पोलीस बंदोबस्तात हे अतिक्रमण काढण्यात आलं. कबनूर ते कोल्हापूर नाका, पंचगंगा साखर फॅक्टरी रोड, कबनूर चौक याकडे जाणारे सर्व अतिक्रमण आज काढण्यात आली. यावेळी अतिक्रमण काढत असताना काही अतिक्रमण ठेकेदारकांनी याला विरोध केला आणि शिवीगाळ केली, पण याला न जुमानता ग्रामपंचायतीनं सर्व अतिक्रमण काढलं. तिथंच असणाऱ्या चौकातले काही गाळे आणि पुतळेही काढण्यात यावे अशी मागणी सध्या होऊ लागली आहे. हे पुतळे सुसज्ज ठिकाणी बसवून सुशोभीकरण करून बसवावेत अशी मागणी सुद्धा जोर धरू लागली आहे. त्यामुळे कबनूर चौक मोठा होऊन वाहतूकही सुरळीत होईल. कबनूर चौकात वाहतुकीला अडथळा निर्माण होत असल्यामुळे दोन दोन तास वाहतूक थांबते, त्यामुळे याचा नाहक त्रास वाहनधारकांना, शाळकरी मुलांना होत असतो. याची दखल ग्रामपंचायतीनं आज अतिक्रमण काढून घेतली. अतिक्रमण काढल्यामुळं कबनूर चौकानं मोकळा श्वास घेतलाय. ही कारवाई सातत्यानं राहू दे अशी मागणी सध्या वाहनधारकातून होऊ लागली आहे. या कारवाईवेळी सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, पोलीस प्रशासन मोठ्या संख्येनं उपस्थित होते.